आज बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर FB live करीत आहे. मध्ये दिवाळीचा पिरियड होता, त्यानंतर घरातील काही कामं किंवा मुलीचा आजारपण या सर्व गोष्टींमुळे FB live येता आलं नाही. तर आज 15 नोव्हेंबर 2024 हा दिवस आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांची जयंती आहे. तर गुरु नानकदेव यांच्या जयंतीनिमित्ताने जयंतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. खरं म्हणजे गुरु नानकदेव यांच्याविषयी आज विस्तृत असं चर्चा करणं आवश्यक होतं, पण गुरु नानक देवांविषयी मराठीत फार कमी असं साहित्य उपलब्ध आहे. त्यामुळे पुढं मला तसंच काही साहित्य उपलब्ध झालं तर मी त्यांच्याविषयी नक्कीच एक FB live करील. गुरु नानकदेव यांचं खूप मोठं कर्तृत्व आहे. आजपासून जवळपास 500 वर्ष अगोदर म्हणजे <clears throat> बाबराच्या काळामध्ये <clears throat> त्यांनी मुसलमान किंवा इस्लाममधील चांगली तत्वे आणि हिंदू धर्मातील चांगली तत्वे हे एकत्रित करून एका नवीन अशा धर्माची त्यांनी स्थापना केली होती, ज्याला पुढे शीख धर्म असं म्हटलं गेलं. तर ॲक्च्युली बाबासाहेबांना सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये शीख धर्माचं खूप आकर्षण होतं, पण नंतर त्यांनी जेव्हा अभ्यास केला तेव्हा कालांतराने शीख धर्मामध्ये इतर भारतीय धर्मांप्रमाणेच जातीव्यवस्था घुसलेली त्यांना दिसली आणि मग त्यांनी स्वतःला शीख धर्मापासून थोडंसं बाजूला नेल्याचं आपल्याला दिसतं. पण आजही शीख धर्म हा हिंदू आणि मुसलमान यांच्यातील समन्वय साधण्याचं काम एक प्रकारे करतोय हे आपल्याला दिसून येतं. तर आज जे आपण FB live करीत आहोत तर त्याचा विषय मात्र वेगळा आहे. एक पुस्तक आहे अशी होती शिवशाही या नावाचं. अ रा कुलकर्णी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये जे पहिलं प्रकरण आहे ते प्रकरण आहे महाराष्ट्र राज्याचे मनोरथ, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मनोरथ. तर या प्रकरणाच्या संदर्भामध्ये आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. प्रकरण नेमकं काय आहे ते आपण बघूया. तर या पुस्तकाच्या पान नंबर 21 वर हे प्रकरण आहे.
या प्रकरणामध्ये शिवाजी महाराजांच्या अत्यंत किशोर वयातला, म्हणजे शिवाजी महाराजांनी नेमकीच स्वराज्याची स्थापना केली होती त्या काळातला एक प्रसंग या प्रकरणामध्ये घेण्यात आलेला आहे. तर शिवाजी महाराजांनी अगदी त्या किशोर वयामध्ये म्हणजे 16-17 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा त्यांच्यावर जे संकट आलं त्याला कसं उत्तर दिलं ते या प्रकरणामध्ये आपण बघणार आहोत. तर बघूया महाराष्ट्र राज्याचे मनोरथ. शिवाजी राजांच्या जन्माच्या वर्षी महाराष्ट्राला मोठ्या दुष्काळाने ग्रासले होते. शिवाजी महाराजांचा जन्म हा 1630ला झालेला आहे आणि त्या वर्षी महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठा असा दुष्काळ पडलेला होता. या दुष्काळाचं वर्णन तुकाराम महाराजांनी सुद्धा त्यांच्या अभंगांमधून केलेलं आहे. तुकाराम महाराजांची पत्नी, मुलं या <clears throat> दुष्काळामध्ये मृत्यू पावलेले होते आणि त्या परिसरामधले अनेक लोक या दुष्काळामुळे हैराण झालेले होते, अनेक मृत्यू झालेले होते, लोकांना खायला सुद्धा काही उरलेलं नव्हतं. त्यावेळेस तुकाराम महाराजांनी त्यांची जी काही परंपरागत त्यांच्या घरामध्ये महाजन पद होतं, अनेकांकडे त्यांनी जे काही कर्ज वगैरे वाटलेलं होतं त्या कर्जाच्या वह्या त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकल्या होत्या. हे सगळा इतिहास आपल्याला माहिती पाहिजे. तर तो जो दुष्काळ आहे तो शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वर्षी पडलेला होता, त्याचं वर्णन या ठिकाणी हे करत आहेत, त्याचा उल्लेख या ठिकाणी हे करत आहेत. शिवाजी राजांच्या जन्माच्या वर्षी महाराष्ट्राला मोठ्या दुष्काळाने ग्रासले होते. पूर्वीच्या दुर्गादेवीच्या दुष्काळानंतर, म्हणजे याच्या अगोदर एक 15व्या शतकामध्ये, <clears throat> म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या एक 200 वर्ष अगोदर एक मोठा एक दुष्काळ पडला होता, ज्याला दुर्गादेवीचा दुष्काळ म्हणतात, त्याचा उल्लेख करतायत. पूर्वीच्या दुर्गादेवीच्या दुष्काळानंतर महाराष्ट्रावर इतके मोठे आणि दीर्घकाळ टिकलेले अरिष्ट म्हणजे हा 1630 सालचा दुष्काळ. असंख्य लोक अन्नान्न दशेने मरण पावले, कित्येकांनी आत्महत्या केली. अन्नाच्या शोधार्थ आपला जमीन जुमला हक्क कवडी मोलाने विकून लोक देशोधडीला लागले. महागाई इतकी वाढली होती की एक शेरभर सोने दिले तरी एक शेर कुळीत मिळत नव्हते. कुळीत म्हणजे धान्याचा प्रकार एक, नवीन पिढीला माहीत नसेल पण आमची पिढी किंवा आमच्या मागच्या पिढ्यांना हे कुळीत चांगल्या प्रकारे माहिती आहे. ठीक आहे. आमच्याकडं या कुळीतपासून शेंगुळे नावाचा एक पदार्थ बनवतात, खूप चविष्ट असा पदार्थ असतो, तर त्याचा उल्लेख करतायत. तर एक शेरभर सोने दिले तरी एक शेरभर कुळीत मिळत नव्हते असे शिवकालीन कवी परमानंद आपल्या शिवभारतात म्हणतो. रामदासाने तर या दुष्काळाचे हृदयद्रावक वर्णन केले आहे. आता एक लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो लेखक आहे अ रा कुलकर्णी हे ब्राह्मण आहेत, त्यामुळे <clears throat> जिथे जिथे ब्राह्मणांचा संदर्भ येईल त्या ठिकाणी त्यांची लेखणी जी आहे ती मुक्त हस्ताने उधळण करते, त्यांच्यावरती स्तुती सुमने उधळते. हा ब्राह्मणांचा आजपर्यंत आपल्याला अनुभव आहे. त्यामुळे आपण या गोष्टी आपण इथे हे ब्राह्मणांच्या संदर्भात चांगलंच लिहितील हे गृहीत धरलं पाहिजे. पुढे सुद्धा ते येईल, तुम्हाला दिसेल.
तर रामदासाने तर या दुष्काळाचे हृदयद्रावक वर्णन केले आहे. लोक भलेसी दिसती, खेटरे चोरीती, वस्त्रे धोत्रे पातळे लपुनी पळती, अथवा भिक्षा मागता मिळेना, अवघे भिकारीच जना काय म्हणावे, असे त्याने म्हटले आहे. तुकाराम तर व्यवसायाने वाणी, पण तो देखील दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न करिता मेली, लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुःखे. मी अगोदर उल्लेख केला बघा, इथे तुकाराम महाराजांचा सुद्धा आलेला आहे. असे निराशेचे उद्गार काढतो. म्हणजे तुकाराम महाराजांचा सुद्धा अभंग त्या दुष्काळाच्या संदर्भातला त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. गुजरात ते गोवळकोंडा म्हणजे एक विशाल स्मशानभूमी बनली होती, असे इंग्रज व्यापारी म्हणतात. तर एक डच प्रवासी म्हणतो, लोकांचा एकच आक्रोश आहे, आम्हाला भाकरी तरी द्या, नाहीतर मारून तरी टाका. असे उदंड उदंड दुःख लोकांनी या काळात सहन केले होते आणि अशा या लोकांचे दुःख निवारण सुलतानी राजवटीत अशक्य होते. आसमानी सुलतानी अंमलाखाली भरडल्या गेलेल्या या लोकांना सुख समृद्धीचे स्वराज्य हवे होते. तर या काळामध्ये जे भयंकर असा दुष्काळ पडलेला होता त्याचं वर्णन या ठिकाणी लेखक करत आहे. या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शिवाजी राजांच्या कारकिर्दीचा विचार केला म्हणजे त्यांच्या कामगिरीचे महत्त्व आपल्याला अधिक उठावदार वाटते. संकटकाळीच माणसाची खरी परीक्षा होते. शिवाजी राजे परिस्थितीला सामोरे जाऊन महाराष्ट्राचे आनंद भुवन करण्यात यशस्वी झाले. अहमदनगरच्या निजामशाहीचा मोगल आणि विजापूरकर यांच्यात बटवारा करताना शहाजीने मोठ्या चातुर्याने आपली पुणे, सुपे, इंदापूर आणि चाकण परगण्याची जहागीर या दोन्ही सत्ताधीशांच्या अधिकारापासून दूर ठेवली होती. परमानंद म्हणतो, ततो निजाम विषयम शाहस्व विषयम विना दिल्लींद्राय ददौ कंचित एदिलायच कंचन. विषय म्हणजे मुलूक, तो सोडून दिल्लीपती आणि एदिलशाह यांच्यात वाटणी करून टाकली. ही आपली स्वतंत्र जहागीर शिवाजीराजाला देऊन शहाजी दूर कर्नाटकात निघून गेला. काही वर्षे पित्याजवळ राहून बंगळुराहून शिवाजीराजे वयाच्या 12व्या वर्षी पुण्यास आपली जहागीर सांभाळण्यासाठी आले. शहाजीने त्यांना दादोजी कोंडदेव हा प्रमुख मार्गदर्शक, आता हे बघा, हा लेखक जो आहे तो ब्राह्मण आहे, त्यामुळे हा उल्लेख केलेला आहे. परंतु आता हे सिद्ध झालेलं आहे की जे मूळ जे साहित्य आहे त्यामध्ये दादोजी कोंडदेव वगैरे असा काही उल्लेख नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे. तर लेखकाने या पुस्तकात तसा उल्लेख केलेला असल्यामुळे आपण ते नाव घेतोय, पण तुम्हाला मी सोबत सोबत हे पण सांगतोय की सत्य काय आहे. ठीक आहे. तर दादोजी कोंडदेव वगैरे काही नव्हता, हे लक्षात घ्या. आणि असलाच तरी एखादा छाटछूट नोकर असेल, त्यामुळे इथं प्रमुख मार्गदर्शक वगैरे हे जे आहे ना, हे ब्राह्मणांनी घुसडणूक केलेली आहे. हे पुस्तक जुनं आहे आणि त्या काळात जेव्हा आपल्या बहुजन समाज एवढा किंवा बहुजन समाजातील जे काही विद्वान आहेत किंवा जे इतिहास संशोधक आहेत ते एवढे काही जागृत नव्हते. त्या काळामधलं हे पुस्तक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं अशी घुसखोरी त्यांनी केलेली आहे. ठीक आहे, 99चं पुस्तक आहे, म्हणजे 25 वर्षापूर्वीचं पुस्तक आहे, त्यामुळे त्यांनी ते लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर दादोजी कोंडदेव हा प्रमुख मार्गदर्शक, 4 मंत्री, सेनापती हे अधिकारी, हत्ती, घोडे, पायदळ इत्यादी सरंजाम दिला. आता परमानंदानं जे शिवचरित शिवभारत लिहिलेलं आहे ना, त्यामध्ये दादोजी कोंडदेव नावाचा काही उल्लेख नाही, बाकी सगळं लिहिलेलं आहे, दादोजी कोंडदेव नाव नाही आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. कान्होजी नाईक जेधे, दादाजी कृष्ण लोहकरे या मावळातील जबरदस्त वतनदार देशमुखांना राजश्री शिवाजीराजे पुन्हा आहेत, त्याकडे जमेती निसी तुम्हास पाठवितो, तेथे इमाने सेवा करावी, काल आला तरी जीवावरी श्रम करावे, तुमचा भरोसा मानून रवाना करावे, इमाने वर्तावे ऐसी शपथ देणे अशा आनाबाका त्यांच्याकडून घेतल्या. कोणी? शहाजीराजांनी. शिवाजी महाराजांना सहकार्य करण्यासाठी त्यांचे जे जुने सहकारी होते किंवा त्यांच्या पदरी जे काही लोक होते मोठमोठे, त्यामध्ये कान्होजी जेधे असतील, दादाजी कृष्ण लोहकरे असतील, यांना त्यांनी तिकडे पाठवलंय. कान्होजी जेधे वचनाला जागले. मावळातील देशमुखांना एकत्र करून त्यांना हे महाराष्ट्र राज्य आहे, अवघियांनी हिंमत धरून स्वामी सन्निध जमावा निसी जावे असा त्यांना आदेश दिला. अशा देशमुखांच्या सहकार्याखेरीज स्वराज्य स्थापने अशक्य होते. शहाजीच्या जहागिरीच्या 4 परगण्यात आजच्या पुणे जिल्ह्यातील इंदापूर, भीमथडी, दौंड, पुरंदर, हवेली हे तालुके आणि खेड तालुक्याचा काही भाग एवढाच मुलूक होता. थोडक्यात नीरा आणि भीमा या 2 नद्यांमधला प्रदेश या जहागिरीत मोडत होता. या जहागिरीपैकी कर्यात मावळ या भागाचा 36 गावांचा पोटमोकासा प्रथम शिवाजीराजांकडे त्यांच्या वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी दिला. येथे शिवाजीराजे कधी खेड शिवापूर तर कधी पुण्याच्या लाल महालात आपल्या मातोश्रींसह राहत. पुढे 9व्या वर्षी त्यांना चाकण परगणा दिला आणि 15व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1645 साली इंदापूरचा कारभारही त्यांच्याकडे सोपून शहाजीराजे यांनी आपली सर्व जहागीर राजांच्या नावे केली. म्हणजे शिवाजीराजांकडे त्यांच्या वाढत्या वयानुसार कशा जबाबदाऱ्या हळूहळू हळू दिल्या ते या ठिकाणी लेखक सांगत आहे. स्वराज्य बांधणीच्या दृष्टीने पुण्यानजीकचा मावळ हा प्रदेश अत्यंत महत्त्वाचा होता आणि म्हणून त्यावर कब्जा मिळवणे आवश्यक होते. तेथील सर्व देशमुख मंडळींची एकजूट करून आदिलशहाला शह देणे आवश्यक होते. पुण्याखालची 12 मावळे म्हणजे आंदर मावळ, नाणे मावळ, पवन मावळ, कोरबारसे मावळ, पवडे खोरे, मुठे खोरे, मुसे खोरे, गुंजन मावळ, कानद खोरे, वेळवंड खोरे, हिरडस मावळ आणि रोहिड खोरे ही होती. तेथील आता आपण बऱ्याचदा 12 मावळ 12 मावळ म्हणतो फक्त, पण त्या 12 मावळ कशाला म्हणायचं तेच माहीत नाही बऱ्याच जणांना. तर या 12 मावळांची नावे यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. ठीक आहे, जे काही इतिहास संशोधक आहेत किंवा शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी ज्यांना अधिक जाणून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे, ही 12 नावे. ठीक आहे, कोणकोणती 12 नावे?
आंदर मावळ, नाणे मावळ, पवन मावळ, कोरबारसे मावळ, पवडे खोरे, मुठे खोरे, मुसे खोरे, गुंदन मावळ, कानद खोरे, वेळवंड खोरे, हिरडस मावळ आणि रोहिड खोरे अशी ही 12 मावळ होती. तेथील रहिवाशांना मावळे म्हणत. आता बघा, आपल्याला काय वाटतं, शिवाजी महाराजांचं सैन्य म्हणजे मावळे, तर मुळात हा जो मावळा शब्द आहे तो कुठून आलेला आहे हे लक्षात घ्या. तर या त्या पुण्याच्या त्या भागामध्ये या जे काही 12 भाग आहेत ज्याला 12 मावळ म्हणतात, या 12 मावळमध्ये राहणारे जे काही लोक आहेत त्यांना मावळे म्हटलं जात असं. ठीक आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यात तेच आले होते, म्हणून शिवाजी महाराजांच्या सैनिकांना मावळे म्हणण्याचा प्रघात पडलेला आहे. पण मुळात मावळा हा शब्द कुठून आलेला आहे हे लक्षात घ्या. आणि या मावळ्यांनी शिवाजी राजाला स्वराज्याची मुहूर्तमेढ मावळ प्रांतात उभी करण्यास मदत केली. शिवकालात प्रसिद्धीस आलेले येसाजी कंक, बाजी पासलकर, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू देशपांडे ब्राह्मण नाही आहेत, कायस्थ आहेत, लक्षात घ्या. दादाजी नरसप्रभू देशपांडे, जीवा महाला हे सारे राजांचे सहकारी या मावळातलेच. बंगळूरहून आल्यानंतर शिवाजी राजाने दादोजी कोंडदेवाच्या सहाय्याने प्रथम ही 12 मावळे काबीज केली. दादोजी कोंडदेव हे घुसडलेलं नाव आहे. शिवाजी महाराजांना सहकार्य करणारे त्या काळामध्ये <coughs> वरती सांगितल्याप्रमाणे आपण नाव दिलेलं आहे वरती, कान्होजी जेधे. कान्होजी जेधे वगैरे हे सगळे त्यांच्या सहकार्याला होते. त्यांच्या मदतीनं त्यांनी ते 12 मावळ वगैरे जिंकलेलं आहे. शिवाजी राजांच्या अशा हालचाली चालू असताना रोहिड खोऱ्याचे दादाजी नरसप्रभू देशपांडे यास विजापूर दरबारातून एक तातडीचा खलिता आला. या सुमारास शिवाजीराजांनी मावळ्यांची संघटना बांधून रोहिडा किल्ला घेतला व राजगडही बळकावला. विजापूरकरांनी रोहिड खोऱ्याच्या देशपांड्याला याबाबत जबाबदार ठरविले आणि त्याला सिरवळ ठाण्यावर रुजू हो, नाहीतरी विजापुरी नेऊन गर्दन मारतील असे धमकीचे पत्र धाडले. दादाजी नरसप्रभू घाबरून गेला आणि आता काय करावे याबाबत सल्ला विचारण्यासाठी ते मूळ पत्रच त्याने शिवाजीराजांकडे पाठविले. म्हणजे शिवाजी महाराजांना सुरुवातीच्या काळामध्ये जे सहकार्य करणारे होते तर त्यांना त्यांच्यापासून तोडण्यासाठी विजापूरकरांनी काय काय योजना आखल्या, क्लुप्त्या आखल्या ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे सुरुवात आहे एकदम शिवाजी महाराजांची. तर बघा आता काय झालेलं आहे. तर हा एक प्रसंग सांगितलेला आहे की त्या किशोर वयामध्ये 1645चा प्रसंग आहे, म्हणजे 15 वर्ष वय होतं फक्त शिवाजी महाराजांचं, आणि त्या 15 वर्षाच्या वयामध्ये त्यांच्यावरती जो काही प्रसंग आला आहे त्याच्यावर शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं मात केली. जिजाऊंची सोबत होती आणि कान्होजी जेधेंसारखे जे काही मातब्बर असे देशमुख होते, जे शहाजीराजांचे जुने सहकारी होते, त्यांची शिवाजी महाराजांना सोबत होती. त्यांच्या मदतीने हा सगळा प्रसंग शिवाजी महाराजांनी कसा हाताळला ते यामध्ये दिलेलं आहे.
तर ते जे पत्र आहे त्यांनी ते शिवाजीराजांकडे पाठविले. असे प्रसंग आपल्या सहकाऱ्यांवर येणार याची राजांना चांगलीच कल्पना असणार. तेव्हा आपल्या मदतनीसांना आपल्या मावळातील कार्याची प्रेरणा काय आहे, आपले मनोरथ काय आहे हे स्पष्टपणे सांगावे लागले. 1645 सालचा हा प्रसंग आहे. शहाजी अंतस्थपणे आपल्या पुत्राला सहाय्य करीत असावा अशी शंका विजापूरकरांना येणे स्वाभाविक होते. तसेच दादोजी कोंडदेव हा मुरलेला मुत्सद्दी विजापूरकरांशी कसा काय द्यावयाचा याचे बारकावे त्याला माहीत होते. आणि इकडे मावळे एकत्र करून शिवाजीराजांनी विजापूरकरांविरुद्ध बंडाचे निशाण उभारले होतेच. तेव्हा शहाजी, दादोजी आणि शिवाजी हे तिघेही आपापल्या परीने आपल्याला त्रास देतात अशी आदिलशाही सत्तेने आपली समजूत करून घेतली होती. हे दादोजी कोंडदेव घुसडलेलं नाव आहे, लक्षात घ्या. ब्राह्मणांची ही मनोवृत्ती आहे, कुठेही नेऊन आपलं एक प्यादमध्ये घुसडायचं, त्याचा काही संबंध असो नसो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. म्हणजे जिजाऊ ज्यांनी एवढं लहानपणापासून शिवाजीराजांना स्वराज्याविषयी मार्गदर्शन केलं, त्यांचं नाव सुद्धा हा घेत नाही हा कुलकर्णी, आणि दादोजी मात्र घुसवतो. म्हणजे स्वतःचे बाप कसे घुसवतात बघा इतिहासामध्ये. तर कोणतंही ब्राह्मणांनी लिहिलेलं पुस्तक वाचताना किंवा ब्राह्मणांनी लिहिलेल्या इतिहासाचा पगडा ज्यांच्यावर आहे <clears throat> त्यांनी लिहिलेलं पुस्तक वाचताना खूप चौकस राहावं लागतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यामुळे दादाजी नरसप्रभूला जरब ही अप्रत्यक्षरित्या शिवाजीराजांना दिलेली समज होती आणि म्हणून त्या पत्राचे उत्तर काय द्यावायचे शिवाजीराजांनी ठरविणे योग्य होते. तेव्हा दादाजीला अभयवचन देताना शिवाजीराजे लिहितात. तेव्हा बघा आता दादाजी नरसप्रभू नावाचे एक शिवाजी महाराजांचे सरदार होते, जे आदिलशहाचे सरदार होते, पण शिवाजी महाराजांना सहकार्य करत होते. कोणामुळे सहकार्य करत होते तर कान्होजी जेधेंनी त्यांना तशा पद्धतीने सांगितल्यामुळं ते शिवाजीराजांना सहकार्य करत होते. आणि हे जेव्हा आदिलशहाला कळालं तेव्हा मग शहाजी तेव्हा त्यांनी त्याला धमकीचं पत्र पाठवलं की तू तिथे असताना हा शिवाजी नावाचा पोरगा तिथे कसं काय एवढं वळवळ करतोय, याचा अर्थ तू त्याला मदत करत असशील, एक तर तू इथे दरबारी हजर हो, नाही तर मग काय कर, त्याचा बंदोबस्त कर. मग त्याने ते पत्र शिवाजी महाराजांना दिलं. मग शिवाजी महाराज त्याच्यावरती उत्तर देताना म्हणजे दादाजीला उत्तर देताना काय लिहितात ते बघा आता. तुम्हास विजापूरच्या वजिराचा हुकूम शिरवळ ठाण्याच्या अधिकाऱ्याने तुमच्याकडे पाठविला, त्यामुळे तुमचे पिताजी नरसी बाबा हवालदिल झाले इत्यादी मजकूर आपल्या पत्रावरून कळला. आपण घाबरून जाऊ नये, कारण आदिलशहाशी बेमानगिरी तुम्ही आणि आम्ही करीत नाही हे पक्के लक्षात ठेवावे. तुमच्या रोहीर खोऱ्यातील श्री रोहिरेश्वर हे तुमचे आद्य कुलदैवत, तो तर तुमच्या डोंगर माथ्याच्या पठारावर स्वयंभू आहे. श्री रोहिरेश्वराच्या कृपेमुळे आम्ही मावळात यशस्वी झालो. पुढे देखील तो आम्हास असेच यश देईल आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून तो आमचे सर्व मनोरथ पूर्ण करणार आहे, याबद्दल आम्ही निश्चिंत आहोत. हिंदवी शब्द या ठिकाणी हिंदी किंवा भारतीय या अर्थाने वापरलेला आहे. हिंदवी म्हणजे हिंदू नव्हे, हे लक्षात घ्या. म्हणजे शब्दाचा अपभ्रंश किंवा चुकीचा अर्थ काढणारे कसे काढतात ते लक्षात घ्या. हिंदवी शब्दाचा अर्थ हा हिंदवी म्हणजे हिंदी म्हणजे भारतीय या अर्थाने या ठिकाणी लिहिलेला आहे. तेव्हा आपण आपल्या पिताजींची समजूत काढावी आणि घाबरण्याचे काही कारण नाही असे त्यांना जरूर सांगावे. तुम्हास शिरवळच्या ठाणेदाराकडून जो हुकूम आला आहे तो घेऊन जल्दीने आम्हापाशी रुजू होणे. दादोजी कोंडदेवाच्या विद्यमाने तुमचे वडील, तुम्ही स्वतः व आम्ही यांच्यामध्ये रोहिरेश्वरापाशी ज्या शपथा झाल्या ते कायम वज्रप्राय आहे. त्यात आमच्याकडून अथवा आमच्या वंशजाच्या लेकरांच्या लेकरांकडून काही अंतर पडणार नाही. हे घुसडलेलं नाव आहे बरं, हे लक्षात ठेवा. दादोजी कोंडदेव जिथे जिथे आले तिथे घुसडलेलं हे लक्षात घ्यायचं. हे इतिहासामध्ये हे ब्राह्मणी किडे हे घुसडणूक करण्यात नंबर एक आहे, त्यामुळे ते नाही आहे काही असं लक्षात घ्यायचं. त्यात आमच्याकडून अथवा आमच्या वंशजांच्या लेकरांच्या लेकरांकडून काही अंतर पडणार नाही. तुमचे वतन आणि इतर हक्क चालविण्याबाबत आमच्याकडून कसलीही कमतरता होणार नाही, याबद्दल आपण निश्चिंत राहावे. कारण हे राज्य व्हावे हे श्रींच्या मनात आहे, त्यामुळे त्यात कोणतीही शक्ती अडथळे आणू शकणार नाही. अशा तऱ्हेने आपल्या पिताजींची खात्री देऊन तुम्ही सत्वर आमच्याकडे यावे. बहुत काय लिहिणे. 17 एप्रिल 1645चं हे पत्र आहे बघा. म्हणजे शिवाजी महाराजांच्या बरोबर 15 वर्ष 2 महिन्याचे शिवाजी महाराज होते तेव्हा हे त्यांनी लिहिलेलं पत्र आहे. म्हणजे एक आपल्याला मदत करत असलेल्या माणसाला जेव्हा सुलतानाकडून एक पत्र येतं तेव्हा त्याला त्याचं मनोधैर्य खचू न देता त्याला कसं पाठिंबा द्यायचा आहे, त्याच्याशी कसं डिस्कशन केलं पाहिजे, त्याला कशी उभारी दिली पाहिजे, त्याला कसं <clears throat> म्हणजे काय म्हणते त्याला कसं पाठबळ दिलं पाहिजे, हे या पत्रातून आपल्याला दिसून येतं की शिवाजी महाराज त्याला म्हणतात की तू चिंता करू नको, चिंता करायची नाही, मी आहे, मीच नव्हे तर माझी मुलं आणि त्यांची मुलं सुद्धा तुला जे काही वतन दिलेलं आहे त्याचं आम्ही रक्षण करू, तू चिंता करू नको आणि या आदिलशहाला घाबरू नको. शिवाजी महाराजांच्या या पत्रावरून बालवयातही आपल्या कार्याविषयी त्यांना किती आत्मविश्वास वाटत होता हे दिसून येते. आता मावळावर सत्ता आमची आहे, यावनी ठाण्याच्या अधिकाऱ्याकडे तुम्हाला जाण्याचे कारण काय? आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला आश्रय देऊ, तुमचे रक्षण करू, असे मोठ्या निर्भयपणे ते आश्वासन देऊ शकत होते. आपण सत्कार्य करीत आहोत तेव्हा रोहिरेश्वर आमच्या मागे सतत असणार यावर त्यांची श्रद्धा होती. हे राज्य व्हावे हे श्रींच्या मनात फार आहे, ही शिवप्रभूंची वाणी पुढे काळाने प्रत्यक्षात आणली आणि हिंदवी राज्याचे मनोरथ पूर्ण झाले. म्हणजे शिवाजी महाराज सुरुवातीपासूनच जे काही काम करत होते त्यावरती त्यांचा किती प्रचंड असा विश्वास होता. आपण जे करत आहोत ते योग्य करत आहोत, आपण कोणाची फसवणूक करत नाही आहोत, आपण जनतेसाठी हे काम करत आहोत, रयतेसाठी आपण काम करत आहोत, हा त्यांना प्रचंड विश्वास होता शिवाजी महाराजांना. आणि त्यामुळं अगदी लहान वयापासूनच त्यांनी निष्ठेनं जे काम उभं केलं, पुढं ते काम आपण बघतो की मोठ्या अशा स्वराज्यामध्ये फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अगदी गुजरातमधला काही भाग, महाराष्ट्र, खाली कर्नाटक आणि तमिळनाडूपर्यंत त्यांच्याच कालावधीमध्ये हे स्वराज्य वाढलेलं आपल्याला दिसतं. आणि त्यांनी राज्याभिषेक करून ते पहिले रयतेचे राजे झालेले, महाराज झालेले आपण 1674ला बघितलेलं आहे. तर हे छान पुस्तक आहे, हे प्रत्येकानं तुम्ही वाचलं पाहिजे. याच्यामध्ये माहिती खूप म्हणजे ऑथेंटिक माहिती दिलेली आहे. आता काही घुसडणूक त्यांच्या त्या स्वभावाप्रमाणे ते करतात, तर थोडंसं चिकित्सक होऊन जर आपण हे वाचलं तर शिवाजी महाराजांचा जो काही खरा इतिहास आहे, शिवाजी महाराज नेमके कसे होते, त्यांनी त्या काळामध्ये त्यांच्यावर जी संकट आले त्याच्यावरती कसा मार्ग काढला, त्यातून त्या संकटाला कसं तोंड दिलं, हे आपल्याला या पुस्तकामधून कळतं. आता काही कमेंट्स आलेले आहेत. विजित बंगाली म्हणतात beautiful, super, thank you. Harshal Sharma म्हणतात तू खूप हशार आहे. आता हे हशार म्हणजे काय काय माहिती ना, हुशार म्हणायचं असेल. हो हुशार आहे हो, हे तर बरोबर आहे, धन्यवाद. त्याच्यानंतर काय रमेश, ओके. पांचजन्य काय म्हणतात, हिंदवीचा अर्थ हिंदू स्वराज्य होता है, हिंदी भाषा का कोई संबंध नहीं. हां, पुरावा द्या साहेब, पुरावा पुरावा. अगोदर टाकला आणि नंतर हाईड पण करून टाकलं वाटतं. काय महेश खमनकर म्हण, ओके. चला तर लवकरच भेटूया पुन्हा आपण. आता वेळ काढून व्हिडिओ मी बनवत जाईल आपल्या महामानवांच्या संदर्भाने किंवा त्या त्या दिवसाच्या महत्त्वाच्या दृष्टीनं व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा मी प्रयत्न करीन. आपण सर्वजण हा परिवर्तनवादाचा जो काही रथ आहे तो आपण सोबत नेऊया आणि शिवाजी महाराज असतील किंवा इतर सर्व आपले महामानव असतील यांचा खरा आणि सत्य इतिहास हा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण काम करूया. सोशल मीडियाचा खऱ्या अर्थाने आपण <clears throat> जनतेला जागृत करण्यासाठी वापर करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. पाचजन्य, पाचजन्य म्हणजे RSS वाला आहे बरं का. काय म्हणतो, शिवाजी महाराज जनेऊधारी वैदिक राजा थे, बहुजन या बौद्ध नहीं. अरे बाबा, त्याचा पुरावा दे ना, नुसता बडबड काय करतो, ऐसे थे न वैसे थे. हा, जनेऊधारी थे. हे जनेऊ सुद्धा तुम्ही बुद्धापासूनच चोरलंय, बुद्धाच्या चिवरापासून तुम्ही ते जानवं चोरलंय. ब्राह्मण म्हणजे चोर, त्यांनी सगळं चोरीचंच आणलंय, सगळं साहित्य चोरलेलं आहे. बौद्ध साहित्यातून सगळं पुढचे जे साहित्य निर्माण केलंय, जनेऊ सुद्धा चोरीचं आहे. तू काय सांगतोय? हे काय सांगतात अमर मोहोळ, खूप धन्यवाद सर, मात्र तुम्हाला वाटते काय लोक वाचून विचार करतात काय? हो, विचार करतात, बिलकुल विचार करतात.
आपल्या या फेसबुक प्रोफाईलचे जवळपास आता 18,000 फॉलोअर्स होत आलेले आहेत. विचार करतात म्हणूनच ना, विचार करतात म्हणूनच ना. त्यामुळं आपण जनतेला कमी लेखायचं नाही, बिलकुल विचार करतात लोक. आता बरेच जण माझे फक्त व्हिडिओ बघतात पण ते लाईक वगैरे करत नाही, ते बरेच जण घाबरतात किंवा बरेच जण स्वतःला सेफ राहण्याचा प्रयत्न करतात. पण याचा अर्थ ते आपल्या बघत नाहीत का? ते बघतात, वाचतात. आणि असे सुद्धा खूप आहेत. काही तर मला पर्सनलमध्येही मेसेज पाठवतात, सर आम्हाला तुमचं खूप आवडतं पण आम्हाला अशी अशी भीती वाटते म्हणून आम्ही डायरेक्ट फेसबुक किंवा सोशल मीडियावर व्यक्त होत नाही. तर त्यांचाही मी भावना समजू शकतो. तर अशा सगळ्यांनाच आपण सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. पाच जण जास्तच पेटलेलं वाटतोय मला. काय म्हणतो, भाग क्यू रहे हो? अरे कोण भाग रहा है भाई, यहीं पे हो ना. आणखी काय म्हणतोय पाचजन्य? शिवाजी महाराज, शंभू राजे और राजाराम महाराज भी जनेऊधारी राजा थे, वैदिक राजा थे, यह खुद शंभूराज ने लिखा है. बर, दाखव मला कुठे लिहिलंय ते. आणि शंभूराजांनी जे लिहिलंय पुस्तक, ज्यांच्या बुधभूषणचं जर तू सांगत असशील तर आज जे बुधभूषण उपलब्ध आहे ते संभाजीराजांचं मूळ बुधभूषण नाही आहे. ते ब्राह्मणांनी नंतरच्या काळात घुसटणूक करून लिहिलेलं चोपडं आहे. मूळ साहित्य सगळं नष्ट झालेलं आहे. रायगड 3 वेळेस जाळलेला आहे, त्याच्यामुळे पेशव्यांनी रायगड जाळलेला आहे, तिथलं दप्तरखाना जाळलेला आहे पेशव्यांनी, त्याच्यामध्ये सगळं मूळ साहित्य नष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय सांगता? ठीक आहे. शिवाजी महाराज का बौद्ध और बहुजन से संबंध. अरे बहुजन शब्दाचा अर्थ काय तो कळतो का तुला? मग ब्राह्मणाशी संबंध आहे का? हा, ब्राह्मण तर तिकडे चाटुगिरी करत होते, याच पुस्तकात लिहिलेलं आहे. हे बघा, याच पुस्तकात सांगतोय, ब्राह्मणांनी लिहिलेल्या पुस्तकातलं सांगतोय आता. हा सांगतोय ना एवढं. हे बघा, पहिल्याच प्रकरणामध्ये याच्यात उपोद्घात नावाचं एक चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये ब्राह्मण काय करत होते ते बघा, तुम्हाला दाखवतो. पान नंबर 13 वरती, या पुस्तकाच्या पान नंबर 13 वरती हा कुलकर्णीनं लिहिलेलं पुस्तक आहे. कुलकर्णी काय म्हणतो बघा, इसवी सन 17व्या शतकातील विश्व गुणादर्श चंपू म्हणजे 1640 सालचं हे वर्णन तो करतोय. 1640 साल दिसतंय की तुम्हाला इथे बघा, दिसलं असेल. 1640 साली या काव्याचा कर्ता व्यंकटाध्वरीने आपल्या काव्यात महाराष्ट्र देशाचे वर्णन करताना त्याचे गुणदोष सांगितलेले आहेत. आता गुणदोषांमध्ये तो काय लिहितो बघा, हे ब्राह्मण म्हणजे अगोदर तो ब्राह्मणांचं काय करतो, स्तुतिगान करतो, नंतर ब्राह्मणांचे दोष सांगताना काय म्हणतो बघा, ब्राह्मणांचे स्तुतिगान ऐकल्यानंतर दोषांविषयी कृशानू म्हणतो, येथील ब्राह्मण वैदिक धर्म वेदाध्ययन याविषयी उदासीन असून फारसी, उर्दू वगैरे यावनी भाषा शिकतात. महाराष्ट्रातले ब्राह्मण शिवाजी महाराजांच्या वेळेस काय करत होते हे लक्षात घ्या. हे 1640 म्हणजे शिवाजी महाराज 10 वर्षाचे असतानाचं वर्णन आहे.
येथील ब्राह्मण वैदिक धर्म, वेदाध्ययन याविषयी उदासीन असून फारसी, उर्दू वगैरे यावनी भाषा शिकतात, यवनांची सेवा करतात, खोटे जमा खर्च लिहितात व थोड्या विद्येवर पांडित्याचा आव आणतात. हे असो, पण अरे येथील इतर जातीच्या लोकांचे जीवन फार कष्टमय आहे. हे लोक निरनिराळ्या देशात फिरफिरून ब्राह्मणांच्या नोकरीत राहून त्यांना लुबाडून लुबाडून आपला चरितार्थ चालवितात. काय त्यांची ही स्थिती. ब्राह्मणांचं लिहिलेलं वर्णन आहे. ब्राह्मण किती हरामखोर होते हे एका ब्राह्मणाने लिहिलेलं आहे त्याच्या पुस्तकामध्ये. हे मी नंतर घेणार होतो, पण हा पाच जण जरा जास्तच पेटलाय, जास्त शंख वाजवतोय तो, म्हणून जरा सांगितलंय ब्राह्मणच ब्राह्मणाविषयी काय लिहितोय आणि शिवाजी महाराजांच्या काळात ब्राह्मण काय करत होते ते बघा या पुस्तकामध्ये. हे वाचा हे पुस्तक, अशी होती शिवशाही. ठीक आहे, तर चला चर्चा करत राहू. असे पाच जण येतील, शंख फुंकत बसतील, पण त्यांना आपण काही भीक घालायची नाही. ठीक आहे, चलो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत.